नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलवर एक महत्त्वाची सुविधा सुरू झालेली आहे. ते पोर्टल जे आहे ते अपडेट झालं आहे आणि त्यामध्ये नेमकं काय असणार आहे याची संपूर्ण माहिती डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. पोर्टलवर एक नवीन महत्त्वाची सुविधा आलेली आहे. ती सुविधा कोणती असणार आहे, त्यानंतर पोर्टल अपडेट झालेलं आहे ते कसं असणार आहे, प्रत्येक जे टॅब आहे त्या कशा पद्धतीने आपल्याला वापरायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये मी स्टुडंट पोर्टल ही साईट सर्च करून घेणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर हा रिझल्ट जो आलेला आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, हा नेहमीचा आपला इंटरफेस आलेला आहे. इथून ज्या नवीन सूचना येत असतात त्या पोर्टलवर त्याची माहिती इथे असते आणि याला आपल्याला क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथे आपल्याला लॉग इनसाठी आता हे जे पेज आहे हे उपलब्ध आहे. इथून आपल्याला आपल्या शाळेचा सरल स्टुडंट पोर्टलचा I D password टाकून अगोदर लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण समोरची प्रोसेस बघणार आहोत. तर बघा, लॉग इन करण्यासाठी आपल्या शाळेचा I D password टाकायचा आहे. त्यानंतर तिथे जो कॅप्चा दिसणार आहे तो जसाचा तसा आपल्याला टाकून घ्यावा लागणार आहे. तर हे सर्व आपल्याला माहीत आहे, या अगोदर बरेचसे आपण व्हिडिओ सुद्धा बघितलेले आहे. तर बघा, मी I D password टाकून कॅप्चा टाकून घेतलेला आहे. याला मी आता जे निळं बटन आहे लॉग इनचं यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, सरल स्टुडंट पोर्टलमध्ये ही नवीन अपडेट आलेली आहे. पोर्टल जे आहे ते अपडेट झालेलं आहे आणि अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, हा जो इंटरफेस आहे खूप महत्त्वाचा असणार आहे. कशाचा असणार आहे ते संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, आपण मोबाईलवरूनच हे बघत आहोत, कॅम्प्युटरमध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचे ते दिसणार आहे. तर बघा, इथे आता आपण जर इथे बघितलं तर आपल्याला इथे ब्राऊन रंगामध्ये चालू शैक्षणिक वर्षातील कॅटलॉगवरील विद्यार्थी संख्या म्हणते. त्यानंतर गुलाबी रंगामध्ये इथे आउट ऑफ स्कूल केलेली विद्यार्थी संख्या आणि इकडे या बाजूला आपल्याला जे दिसत आहे यामध्ये बघा एक ड्रॉपबॉक्स मधील एकूण विद्यार्थी संख्या, त्याचा जो रंग आहे तो निळा असणार आहे. तर मित्रांनो, हा आपल्या स्टुडंट पोर्टलवर जे काही विद्यार्थी आहे ज्या ज्या कॅटेगरीमध्ये आहे त्याची संपूर्ण हा आलेख असणार आहे. तर बघा, आता जसं इथे माझ्याकडे तीनच वर्ग आहे तर त्यामुळे इथे बघा वर्ग क्लास टू, क्लास थ्री आणि क्लास फोर असे तिथे क्लास दिलेले आहे आणि इकडे हा जो निळा पट्टा आहे यामध्ये यावर जर आपण क्लिक केलं तर बघा तिथे एक येणार आहे क्लास फोर ड्रॉप बॉक्समधील एकूण विद्यार्थी संख्या तीन, म्हणजे आपल्या ड्रॉप बॉक्समध्ये जे काही विद्यार्थी होते त्याची संख्या आपल्याला इथे दाखवणार आहे. इकडे क्लास फोरचं हे जे आहे यावर जर आपण क्लिक केलं तर इथे बघा क्लास फोर चालू शैक्षणिक वर्षातील एकूण कॅटलॉगवरील विद्यार्थी संख्या एक, म्हणजे एक विद्यार्थी आहे तर एकच दाखवत आहे. इथे क्लास थ्रीचा आहे, यामध्ये सुद्धा एकच विद्यार्थी आहे आणि इथे क्लास टूचा आहे. तर इथे मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्याला आपल्या शाळेमध्ये वर्गवाईज जे काही विद्यार्थी संख्या आहे ते आपल्याला दिसणार आहे या आलेखाच्या माध्यमातून. त्यानंतर बघा इथे आउट ऑफ स्कूल केलेले विद्यार्थी संख्या, जर आपण काही विद्यार्थी आउट ऑफ स्कूल वगैरे केलेले असतील तर इथे आपल्याला एक गुलाबी रंगाचा सुद्धा आलेख दिसणार आहे त्याच पद्धतीने. आणि इकडे जे आपण ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी जे काही असतील त्यांची संख्या आपल्याला अशा पद्धतीने इथे दिसणार आहे, निळ्या रंगामध्ये तो आलेख दिसणार आहे. तर मित्रांनो हे नवीन अपडेट आहे या पोर्टलवरची. अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीलाच ही आपल्या शाळेची जे सामान्य माहिती आहे ती इथे आलेखाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसणार आहे आणि आपल्याला त्याच्यावरूनच लक्षात येणार आहे आपल्या कोणत्या वर्गात किती विद्यार्थी आहे, आपण आउट ऑफ स्कूल केलेले विद्यार्थी किती आहे, त्यानंतर ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी किती आहे. तर मित्रांनो आता समोरील काम करण्यासाठी आपल्याला जो मेनू उघडायचा आहे तो बघा अगोदर होता त्याच पद्धतीने असणार आहे. इथे हे जे लाल पट्टी आहे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. मोबाईलवरून करताना आपल्याला तिथे करायचं आहे आणि कॅम्प्युटरमध्ये आपल्याला वर वरच्या साईडला ती पट्टी येणार आहे. तर बघा मी मेनूवर क्लिक करतो. मेनूवर क्लिक केल्यानंतर बघा आता संपूर्ण मेनू जो आहे तो जो जुन्या पद्धतीचा आहे त्याच पद्धतीचा असणार आहे. सुरुवातीला इथे स्कूल डिटेल्स असणार आहे, त्यानंतर स्कूल एंट्री, जे मेन टॅब आहे मित्रांनो ते लाल पट्टीमध्ये असणार आहे आणि त्याच्या सब टॅब जे आहे त्या पिवळ्या पट्टीमध्ये असणार आहे. जसं हे अटॅचचं आहे तर इथे अटॅच रिक्वेस्ट सब टॅब आणि अटॅच अप्रुव्हल सब टॅब हे जे आहे ते पिवळ्या पट्टीमध्ये आहे आणि अटॅचची जे टॅब आहे ते लाल रंगामध्ये आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण टॅब तिथे दिसणार आहे आपल्याला. तर बघा प्रमोशनचे आहे, त्यानंतर अटॅच, त्यानंतर ट्रान्सफर, त्यानंतर एक्सेल, मास्टर, संच मान्यता, मेंटेनन्स, रिपोर्ट आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी लॉग आउट. तर मित्रांनो अत्यंत सोपं हे जे पोर्टल आहे याबाबतचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे, परंतु आता हे जे पोर्टल आहे ते अपडेट झालेलं आहे आणि इथे आपल्याला या पद्धतीने इथे एक आलेख दिसणार आहे आपल्या शाळेचा आणि त्यामध्ये आपल्याला संपूर्ण सामान्य माहिती दिसणार आहे अशा पद्धतीने. आणि मेनूवर आपण क्लिक केल्याबरोबर तिथे संपूर्ण मेनू येणार आहे आणि कोणत्या टॅबमध्ये आपल्याला ज्या टॅबमध्ये काम असेल त्या टॅबवर जाऊन आपण तिथे ते आपलं जे काम आहे ते करून घेऊ शकता. तर मित्रांनो स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे, ही महत्त्वाची माहिती असणार आहे. बऱ्याचशा आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर स्टुडंट पोर्टलवर काही अपडेट आलेली आहे ती कशा पद्धतीने आपल्याला बघायची आहे. तर मित्रांनो अत्यंत सोपं असणार आहे. हा जो आलेख आपल्याला इथे दिसणार आहे यावर आपण क्लिक केल्याबरोबर त्यामध्ये जे काही माहिती असणार आहे ते काळ्या पट्टीमध्ये अशा पद्धतीने आपल्यासमोर येणार आहे ते. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती सरल स्टुडंट पोर्टलची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.